पुढची बातमी, नागरिकशास्त्रासारखा किचकट विषय सोप्या पद्धतीने समजवण्यासाठी एका शाळेनं चक्क निवडणूक घेतली आहे आणि बहाल केलंय मंत्रीपद. हा कोणत्या शाळेचा उपक्रम आहे आणि कोण कोण यामध्ये मंत्री झालेले आहेत, पाहुयात एक विशेष रिपोर्ट.
कोण म्हणतं अठराव्या वर्षी मतदानाची समज येते. इकडे बघा, या शाळेची ही सार्वत्रिक निवडणूक आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये मतदान करायला अशी गर्दी होतीये. आणि हो, या निवडणुकीला उभ्या उमेदवारांनी मधल्या सुट्टीत आपला प्रचारही केला.
ज्यांना मदत लागेल त्यांनी एकमेकांची मदत.
निवडून आलेल्या सगळ्या उमेदवारांमध्ये मुख्यमंत्री, सांस्कृतिक मंत्री, स्वच्छता मंत्री, सहल, क्रीडा, आरोग्य मंत्री आणि शिक्षण मंत्री असं मंत्रिमंडळ तयार करतात आणि शाळेचा कारभार पाहतात.
मी गेल्या तीन वर्षापासून मतदान करते. गे याच्या मागच्या वर्षी मी क्रीडामंत्री होते, तर या या वर्षी तर माहिती नाही. मी जे काही होईल ते म्हणजे ते ते पूर्ण टप्पा मी पार करण्याचा प्रयत्न करेन.
मला मला क्रीडामंत्री बनायचं आहे.
मी जेव्हा सहावीमध्ये होते तेव्हापासून मतदान करते आणि तेव्हापासून निवडणुकीमध्ये उभी राहून गेले दोन वर्ष मी मंत्री झालेले.
साडेचारशे विद्यार्थी संख्या असलेल्या कल्याणच्या पिसवली गावातील जिल्हा परिषद शाळेत गेली बारा वर्ष हा निवडणुकीचा उपक्रम घेतला जातोय, ज्यात पस्तीस ते चाळीस विद्यार्थी उमेदवार असतात. सलग पंधरा दिवस शाळेत निवडणुकीचं वातावरण असतं.
त्याचा फायदा मला असा होत आहे की बारा वर्षामध्ये माझ्या पिसवली शाळेची पटसंख्या स्थिर आहे आणि ह्या निवडणुकीच्या माध्यमातून माझे संपूर्ण विद्यार्थी वर्षभर वेगवेगळ्या प्रकारामध्ये उपक्रमामध्ये आमच्या शिक्षकांना मदत करत असतात. त्याचबरोबर या उपक्रमामध्ये ते स्वतः आघाडीवरती येऊन पुढाकार घेऊन त्याचं आयोजन आणि नियोजन करतात. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, त्यांच्यामध्ये धैर्य, त्याच्या त्याचबरोबर त्यांच्यामध्ये संयम हे सर्व गुण त्याच्यामध्ये येत असतात.
नागरिकशास्त्र हा विषय खरं तर आयुष्यात खूप महत्त्वाचा, पण त्याला दुय्यम स्थान दिलं जातं. परीक्षेत गुण मिळवण्यासाठी अनेक जण इतिहासाचा अभ्यास करून नागरिकशास्त्राकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे एक चांगला नागरिक म्हणजेच नेमकी त्याची कर्तव्य काय हे अनेकांना कळतच नाही. सहज शिक्षणातून मुलांना आपली कर्तव्य समजून घेण्यासाठी चालवलेला पिसवली शाळेचा हा उपक्रम स्तुत्य आणि अनुकरणीय आहे.
भविष्यात याच पिसवलीच्या शाळेतून जर मुख्यमंत्री झाला तर आश्चर्य वाटायला नको. Pradeep Bhanage, news eighteen Lokmat, Kalyan.